Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. यंदा चौसष्टव्या वर्षी वर्धापन करीत असलेल्या गांधीपेठ चिंचवडगाव येथील श्री संत ज्ञानेश्वर मित्रमंडळाचा चिंचवडचा राजा यांनी गोरक्षा संवर्धन आणि संरक्षणाचा अतिशय प्रभावी संदेश देणारा जागर गोमातेचा हा जिवंत देखावा साकारला आहे. शाहीर आसराम कसबे यांचे लेखन आणि दिग्दर्शन असलेल्या या जिवंत देखाव्यात गणेश कांबळे, शिवाजी पोळ, सार्थक कसबे, लखन जगताप, विशाल भवरी आणि स्वतः आसराम कसबे हे कलावंत हृदयाला भिडवणारे संवाद व संगीतमय गीतांमधून गायीचे सर्वतोपरी महत्त्व सांगत आहेत. याबाबत अधिक माहिती देताना मंडळाचे कार्याध्यक्ष महेश मिरजकर यांनी सांगितले की, आपल्या भारतीय संस्कृतीत गाय ही केवळ पशु नसून तिला आईचा दर्जा दिला आहे. देशी गायीचे दूध हे आईच्या दुधाइतकेच मानवी शरीराला पोषक आहे. म्हणूनच गायीला गोमाता म्हटले जाते. देशी गायींचे संगोपन, संरक्षण आणि संवर्धन व्हावे या दृष्टिकोनातून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या देखाव्याची संकल्पना मांडली व लेखक दिग्दर्शक आसराम कसबे आणि त्यांचे सहकारी कलावंत प्रभावीपणे त्यांचे सादरीकरण करत आहेत. देखाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून दररोज रात्री साडेसात ते दहा या वेळेत हा देखावा सादर केला जात आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी श्री गणराया आणि संजीवात गोमातेचे विधिवत पूजन करून देखाव्याचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक सुरेश भोईर, साहित्यिक प्रदीप गांधलीकर, श्री संत ज्ञानेश्वर मित्र मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल सायकर, कार्याध्यक्ष महेश मिरजकर आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.